भटके विमुक्त विकास परिषदेने विविध भागातील जमातींसाठी आपले प्रयत्न सुरूच ठेवले. कुर्डुवाडी सय्यद वरवडे इथला प्रथम वसनाचा प्रकल्प, कोलाटी भातू समाज विकास परिषद, बीडची मेढंगी जोशी समाज विकास परिषद, यमगरवाडीचे महात्मा फुले प्रशिक्षण केंद्र अशी अनेक कामे परिषदेच्या माध्यमातून चालू आहेत. या कामांच्या अनुभवातून आता एक लक्षात यायला लागलं होतं. सध्याचं शिक्षण या बदलत्या परिस्थितीत कुचकामी ठरत होतं. त्यामुळं आरक्षण असूनही शिक्षण घेऊनही नोकऱ्या मिळत नाहीत. त्यामुळं M S C B S C होऊनही पुन्हा नंदीबैल किंवा मर्याई घेऊन फिरणं नशिबी आलं. ही समस्या गंभीर होती. यावर उपाय शोधण्यासाठी पुण्यातील भारतीय शिक्षण संस्थेच्या साह्याने दोन दिवसाचा भटके विमुक्तांच्या शैक्षणिक समस्या आणि त्यावरील उपाय या विषयावर वर्ग घेण्यात आला. त्याला डॉक्टर नवलगुंदकर, डॉक्टर मूर्ती इत्यादी मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावली. त्यांच्यासह परिषदेच्या वीस कार्यकर्त्यांनी या वर्गात भाग घेतला. या वर्गातील चर्चेतून एक महत्त्वाची बाब समोर आली, भटकंतीची. यात स्थिरता नसल्यामुळे येणाऱ्या अडचणी, शाळांचा तुटवडा, वसतिगृहात राहताना येणाऱ्या अडचणी, आश्रमशाळांची मर्यादित संख्या या सगळ्या समस्यांवर समग्र चर्चा झाली आणि त्यातून लक्षात आलं की या समस्यांवर उपाय म्हणजे शिक्षणातून नवे पर्याय शोधणे. त्यातूनच जन्माला आली पालावरची अनुभवशाळा. जळगाव, उमरगा, मगरसांगवी या अनेक ठिकाणी या मुलांमधूनच उभे राहिलेले कार्यकर्ते गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. या कुटुंबांना त्यांच्या भटकंतीत साथ करत मुलांचे शिक्षण, बचत गट, आरोग्य, प्रौढ शिक्षण इत्यादी कामे ते करत असतात. स्वातंत्र्य उत्तर काळात गुन्हेगार म्हणून उपेक्षित राहिलेल्या या समाजाचं पहिल्यांदाच उत्थान होत आहे. आता त्यांना हाताला काम, सांगायला गाव आणि हक्काची जमीन आली आहे. मागचा ससेमिरा सुटतोय. मतदार यादीत नोंदणी झाल्यानं मतदानाचा अधिकार बजावता येणार आहे. अनंत काळच्या भटकंतीनंतर आयुष्यात स्थिरता येऊ लागली आहे.
कारण ज्यांनी धर्म सावरला, ज्यांनी संस्कृती सावरली, ज्यांनी समाज सावरला, त्या देशोधडीला लागले. तर समाजाचंही काही देणं आहे का नाही? हा सगळा देश माझा ज्यावेळी म्हणतो, देश बांधव माझे म्हणतो, त्यावेळी आपली काहीतरी भूमिका आहे ना त्यांच्याशी काही वागण्याची, जगण्याची.
परिस्थितीशी झगडणाऱ्या या समाजाची आपल्याकडून केवळ एवढीच अपेक्षा आहे, त्यांना त्यांची ओळख परत हवी आहे. त्यांचं म्हणणं इतकंच आहे, आम्ही लुटारू नाही तर लढवय्ये आहोत, आम्ही भिक्षेकरी नाही तर लोकजागरण करणारे आहोत आणि परकीयांशी लढणारे स्वातंत्र्यवीर आहोत.
ही त्यांची ओळख त्यांना परत मिळवून देण्याचं कर्तव्य आपलंच नाही का?
यमगरवाडी मित्रमंडळ स्थापन झालं पुण्यामध्ये. ह्या सगळ्या मुलांना आणायचं आणि वेगवेगळ्या कुटुंबात ठेवायचं, कुटुंबाचं जीवन त्यांना पाहायला मिळायचं. एका वृद्ध बाईच्या घरी एका मुलीला ठेवले, तिला खूप आनंद झाला, त्या मुलीला ठेवले आणि ते सांगत होते मुलीला, ते बघत होते रोज. त्याने बघितलं की देवाऱ्यामध्ये सकाळपासून बराच वेळ सारखं देवाचं काहीतरी करत बसलेले आहेत. आश्चर्यच वाटलं, किती वेळ करतायत. आणि मग काय केलं त्या बाईने की नैवेद्य तयार केला, तो नैवेद्य देवासमोर ठेवला. तो नैवेद्य ठेवला आणि काहीतरी काम निघालं म्हणून फटकन त्या बाहेर गेल्या. तर ही बघत होती, हिला खायला सुद्धा मिळत नव्हतं ज्या मुलीला, ज्या आश्चर्यकारक तिला होतं की हे ती देवापुढे ठेवते. आणि ती बाई गेली आणि तिला काय वाटलं त्या मुलीला कोणाच्या तो नैवेद्य होता तो खाल्ला. तेवढ्याच बाई आल्या त्या आणि बघता तो नैवेद्य नाही, नैवेद्य खाल्लेला. तर ती म्हातारी बाई म्हणाल्या, मी आयुष्यभर देवाची पूजा करते, आयुष्यभर देवाला मी नैवेद्य ठेवला, पण देवाने कधीही माझा नैवेद्य खाल्ला नाही, आज देवाने माझा नैवेद्य खाल्ला. ही इंटरॅक्शन आम्ही आणू इच्छितो समाज जीवनामध्ये. ते आमच्यात म्हणजे काय, तर देवाच्या जागी जेव्हा आम्ही कल्पना करतो तो त्याने का खाल्लं त्याची भावना मनामध्ये देवाच्या रूपाने ज्यावेळी आमच्या समोर येईल त्यावेळी समाजामध्ये इंटरॅक्शन होत जाईल, आंतरप्रक्रिया होत राहतील आणि त्याच्यातनं हे प्रश्न हळूहळू कमी होतील.
परिषदेच्या कार्यकर्त्यांना आता हा एकच विलक्षण ध्यास आहे.
संघटना ही पुढे चालली, एकत्वाचा ध्यास घे. समाज अवघा समर्थ करुनी, श्रेय कीर्तीचा करू धनी.
पिढ्यानपिढ्या पोटासाठी भटकणार, भगवान श्रीकृष्णाचा वंशज असणार, पण तरीही उपेक्षितांचं जीवन जगणारा, आजही भारतीय म्हणून मान्यता नसणारा हा समाज, आपण यांचं काही देणं लागतो असं आपल्याला नाही वाटत. आपण या कार्यात सहभागी होऊ शकता.